महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या अपेक्षित यशाला ते लवकरच गवसणी घालतील हेच ईश्वरचरणी गुरुचरणी प्रार्थना. मित्रो, जवळजवळ दहा महिन्यानंतर आपणाशी संवाद साधण्याचा आज योग आलेला आहे. मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मी दोन हजार चोवीस ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक शब्द दिला होता की प्रत्येक विषयाची प्लेलिस्ट ही यूट्यूब चॅनलला अवेलेबल करून देण्यात. पण मित्रो, माझं नवीन नवीन जॉईन असल्यामुळे, मी या मुंबईमध्ये नवीन असल्यामुळे इथं ऍडजस्ट होणं थोडं कठीण होतं. पण आता मी मुंबईमध्ये कम्फर्टेबल आहे, ऍडजस्ट आहे. त्यामुळे मागे दिलेला जो शब्द आहे तो मी आता पूर्ण करण्यासाठी आपल्या आपल्यासमोर बांधील आहे. मित्रो, गुरुपौर्णिमेनिमित्त मला आपणाला काही खुशखबरी द्यायची आहे की लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलवर प्रत्येक विषयाची प्लेलिस्ट सुरू होणार आहे. अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था तसेच भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल ऑलरेडीच आपल्या युट्यूब चॅनलवरती कांचन मॅडम यांनी घेतलेला आहे. त्याचे जवळजवळ सर्वच विषय व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्या व्यतिरिक्त कंबाईन विषयाला तसेच राज्यसेवा या विषय कंबाईन परीक्षेला तसेच राज्यसेवेच्या परीक्षेला भारताचा भूगोल किती महत्वाचा आहे हे आपणाला माहितीच आहे. कारण दिवसेंदिवस भारताच्या भूगोलाचं जे वेटेज आहे कंबाईनला ते वाढतेच आहे. आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जर आपण विचार केला तर भारताचा भूगोल हा जो विषय आहे याचं महत्व खूप जास्त आहे. तर ह्याही विषयाची प्लेलिस्ट मी युट्यूबला अवेलेबल करणार आहे. त्या व्यतिरिक्त इतिहास विषयासाठी आपल्याकडे रवी सर आहेत, ते रवी सर त्यांच्या लवकरच त्यांचे व्हिडिओ सुरू करतील. करंट अफेअर आणि इतरही विषय आणि मुख्य परीक्षेसाठी मराठी, इंग्लिश हे सुद्धा विषय आणि अवांतर जे काही विषय ऍड होतात तेही सुरू केले जातील. मित्रो, दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या विद्यार्थ्यांसाठी हे युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ असतील. त्या व्यतिरिक्त आपण कुठल्याही पद्धतीची जर सरळ सेवाही करत असले तर अवांतर नॉलेज आपणास असणार असले असल्यास चुकीचं काय, तर आपणही त्याचा आनंद घेऊ शकता. आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी करण्यासाठी, आपण व्यवस्थित फ्लोमध्ये असण्यासाठी हे सर्व व्हिडिओ लेक्चर्स असतील. माझे जे व्हिडिओ लेक्चर्स असतील किंवा आपल्या प्लेलिस्टवरती जे काही व्हिडिओ लेक्चर्स असतील ते सर्व व्हिडिओ लेक्चर्स फ्रीमध्ये असतील. या व्यतिरिक्त या सर्व विषयामध्ये पीवायक्यूचं अनालिसिस, सिलेबसचं अनालिसिस आणि आयोग पुढे काय विचारू शकतो याचे अनालिसिस करून आपणाला हे सर्व प्लेलिस्ट फ्रीमध्ये अवेलेबल केल्या जाणार आहे.
खूप कमी व्हिडिओची आणि जास्तीत जास्त कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचण्याचा माझा मानस आहे. मित्र, या व्यतिरिक्त माझी अशी सुद्धा इच्छा आहे की आपल्याला माहिती आहे की कंबाईन या परीक्षेमध्ये वन लाईनर प्रश्न जास्त असतात. जवळजवळ साठ सत्तर टक्के प्रश्न हे वन लाईनर असतात. ग्रुप सी तर मॅक्झिमम हा वन लाईनर असतो जवळजवळ नव्वद प्रश्नापर्यंत. आणि ग्रुप बी म्हणजे यावर्षी जसा आला आणि कंटिन्यू दोन हजार एकवीस पासून जो पॅटर्न चेंज झाला त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जवळजवळ सत्तर ऐंशी प्रश्न, सत्तर पंच्याहत्तर प्रश्न हे वन लाईनर असतात आणि त्यामध्ये जो फॅक्च्युअल डेटा असतो त्याची आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. तर मित्रो, एक परत आनंदाची गोष्ट आहे की आपल्याच ह्या युट्यूब चॅनलवरती ऑडिओच्या माध्यमातून लुसेंट हे पुस्तक कव्हर केलं जाणार आहे की ज्यामध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत म्हणजे पॉलिटीचे म्हणजे राज्यव्यवस्थेचे जे काही फॅक्ट्स आहेत, इकॉनॉमीचे फॅक्ट्स आहेत, इतिहासाचे फॅक्ट्स आहेत, भूगोलाचे फॅक्ट्स आहेत. पण त्या लुसेंट पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल नाही या व्यतिरिक्त विविध म्हणजे इतर जी माहिती आहे ती इतर माहिती त्यामध्ये समाविष्ट असते. खेळ जे स्पोर्ट्स असतात, खेळ असतात त्याच्या संबंधी माहिती आहे, अवॉर्ड आहेत, पुरस्कार त्या संबंधी माहिती आहे, संघटना आहे त्यांचीही माहिती आहे आणि ही आपल्याला विचारल्या जाते. कुठलाही पेपर असो त्यामध्ये विचारले जातेच. पण आपण कंबाईनचा जर विचार केला ग्रुप बी आणि ग्रुप सी त्यामध्ये याचा जास्त महत्व आहे. तर आणि सरळ सेवेला तर ह्या व्यतिरिक्त काहीच विचारलं जात नाही. आपल्याला हे माहिती आहे करंट अफेअर आणि लुसेंट मधले प्रश्न हे आयोगाला म्हणजे जे काही प्रश्न विचारणारी संस्था आहे त्यांना हे खूप जास्त आवडतात, ते त्याला फोकस करतात आणि तसेच प्रश्न विचारले जातात. तर मी आपणाला या ठिकाणी आश्वस्त करत आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपले विषय सुरू होतील. आपल्यासाठी जी प्लेलिस्ट आहे ती अवेलेबल होणार आहे आणि आपला व्यवस्थित अभ्यास व्हावा यासाठी आपल्याला गायडन्स सुद्धा केलं जाणार आहे. तर मित्रो, हीच गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपल्यासाठी खुशखबरी घेऊन आलो होतो. दहा महिन्यानंतर आपणासोबत संवाद साधण्याचा हा जो योग आला होता तो खूप आनंददायी आहे. आता लवकरच आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करू. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस ची तयारी करणारे मुलं म्हणजे दोन हजार पंचवीस ची परीक्षा तसं पाहायला गेलं तर नोव्हेंबर महिन्यातच आहे. तर ही नोव्हेंबरची परीक्षा आणि पुढच्या वर्षीचं शेड्यूल जे येईल तोपर्यंत आपल्या चॅनलवरती सर्वच विषय अवेलेबल असतील, त्याचा आपण लाभ घ्यावा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावा. व्हिडिओ कधी मागे पुढे येतील पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल जरूर होतील. आणि जी लुसेंटची सिरीज आहे ती लुसेंटची सिरीज ही आपणा सर्वांसाठी आहे, त्याचा आपण निश्चितच लाभ घ्यावा आणि सर्वांपर्यंत पोहोचावे. ती सरळ सेवा वगैरे कुठले बंधन त्याला नाही. जर आपण इतर जीएसचे विषय जे आहेत त्यांचा जर विचार केला तर ते कदाचित मागे पुढे होऊ शकतात, पण लुसेंट हे पुस्तक असं आहे की ज्याचा आपल्याला ठिकठिकाणी फायदा सुद्धा होऊ शकतो. तर आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या ज्या अपेक्षा आहेत, आपल्या ज्या इच्छा आहेत, आपले जे अपेक्षित यश आहे ते लवकरच आपल्याला भेटो. आपण यशाला गवसणी घालावी हेच ईश्वराचरणी, आपल्या गुरुचरणी, माझ्या गुरुचरणी प्रार्थना. मी ही लेक्चर सिरीज लवकरच आपल्यासाठी कंप्लीट करणार आहे प्रत्येक विषयाची. त्यासाठी आपण मला मदत करावी, सहकार्य करावे आणि आपल्या मित्रांपर्यंत त्याला पोहोचवावे, हीच आपणास विनंती. परत आपल्याला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.